ओके, आपण पाहतोय दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर आणि त्यामध्ये कोणत्याही तारखेचा वार आपल्याला काढता आला पाहिजे, तोही अवघ्या 10 सेकंदामध्ये. पण कसं काढायचं त्यासाठी अगोदर मी आत्ता सर्वांच्या व्हॉट्सअपला हे काही महत्त्वाच्या गोष्टी टाकलेल्या आहेत, ह्या ट्रिक्स आहेत. एवढ्या जर तुम्ही पाठ केल्या किंवा एवढ्या जर लक्षात ठेवल्या तर म्हणजे काही कोड आहेत, ते हे कोड लक्षात ठेवायचे सर्वांनी आणि या कोडवरून तुम्हाला कोणत्याही तारखेचा वार बघा सहज काढता येणार आहे. तर मग आपण सुरुवात करूया. तर अगोदर पुढे जाण्या अगोदर हे कोड एकदा आपण वाचून घेऊ आणि मग पुढे जाऊ. तर बघा, जरी तुम्ही आत्ता वाचलेले असले तरी सेंचुरी कोड म्हणजे शतकाचा कोड 1600 म्हणजे प्रत्येक 400 वर्षानंतर हे सायकल रिपीट होतंय, लक्षात घ्या. बघा मग कसं 1600 मध्ये 1600 जर आपण पाहिलं तर 1600 शतकामध्ये किती आहे त्याचा कोड 0. ओके, त्यानंतर 1700चा आहे 4.
4,
ठीक आहे, त्यानंतर पुढे 1800चा आहे 2, 1900चा पुन्हा 0, त्यानंतर 2000चा 6 आणि 2100चा पुन्हा 4.
2,
तर एवढे लक्षात ठेवले तरीसुद्धा पुढे लक्षात आपल्याला जाता येईल पुढे पुढे. आता <clears throat> हे लक्षात घ्या, 042064 एवढा अंक लक्षात ठेवायचा आहे.
1, 0.
म्हणजे यावरून तुम्हाला हे आपले 1600 पासून 2100 पर्यंतचे जे कोड आहेत ते लक्षात येतील. बघा मग कसे 042064, तर एवढा अंक, एवढा नंबर लक्षात ठेवा. या नंबरवरून तुम्हाला सगळ्या सेंचुरी, मग इथून सुरुवात करायची कुठून, कुठपासून, 1600 पासून आणि इकडे जायचं किती शेवटपर्यंत, 2100 पर्यंत. हा झाला आता सेंचुरी कोड. आता इयर कोड कसा असतो, कसा काढायचा, नंदराजला लक्षात आलेला आहे, परंतु बाकीच्यांना सुद्धा अजून हे लक्षात यायला पाहिजे. तर बघा, मग मी त्याला विचारलं होतं की 1950 म्हणजे हे वर्ष दिलंय तुम्हाला, शेवटचे 2 अंक पाहिजेत, इयर कोड काढायचा आहे आपल्याला. आता वरचे आहेत हे सेंचुरी कोड, वरचे काय होते, सेंचुरी कोड होते. आता इयर कोड काढायचं असताना काय करायचे, शेवटचे 2 अंक घ्यायचे, किती हे 50 आहेत. 50ला काय करायचं, 4ने भाग द्यायचा आहे. तर 4ने भाग दिल्यानंतर काय करायचंय बघा, डायरेक्ट कितीपर्यंत भाग जाईल बघायचंय अगोदर, मग कितीपर्यंत जातो तो बघा. इथं 4 1 जा 4, उरतात 1, 4 2 जा 8, म्हणजे इथं कितीने भाग, किती अंकानं गेला तो, 12नं, बरोबर. बाकीचं लक्षात घ्यायचं नाही किती बाकी उरतात काय. मग ह्या 12मध्ये काय करायचं, हे जो महिना आहे तर तो महिना पुन्हा ॲड करायचा आहे, सॉरी वर्ष. मग हे 12 आणि 50 यांची बेरीज किती झाली, 62. आणि मग यांना 7ने भाग द्यायचा आहे. 7ने भाग दिल्यानंतर मग कितीने बघायचं आता बघा, 7 आता कुठे 7 8 56 पर्यंत जात होतो आपण, आणि 7 7 9 63 जातंय, पण पुढे जातंय म्हणजे 7 7 8 जा 8 जा होईल, पण उरतात किती मग 56 नंतर बघा 6 उरतात.
6.
तर मग 6 वारानं हा म्हणजे इथं उरलेले जे असतील तर ते थोडक्यात तो आपला काय आला, इयर कोड आला. हे लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे. मग उरलेला जो भाग असेल तो काय असतो, इयर कोड आहे. आता आपण किती काढला इथे बघा, इथे आपल्याला पहिला कोड आपण आता काढूयात 1950. तर मग 1950चं जर आपण पाहिलं तर 1900चा कोड आहे 0, तर हा 0 कोड ठेवा लिहून. त्यानंतर हा वरती आलेला म्हणजे खाली आलेला कोड आहे तो 6 आहे, बरोबर. इयर कोड 6 आला, सेंचुरी कोड 0 आला. आता मंथ कोड घ्यायचा आहे, आपल्याला विचारलेलं आहे जानेवारी महिन्याचं, बरोबर. जानेवारी महिना हा जर समजा म्हणजे लीप वर्ष असेल तर कोड घ्यायचा 6 आणि जर लीप वर्ष नसेल तर कोड घ्यायचा 0. 1950 हे लीप वर्ष नाही म्हणून कोड आपला काय येणार आहे, मंथ कोड सुद्धा 0 येणार आहे. म्हणजे आपले कोड आता आले 0 6 प्लस 0. आता आपल्याला काढायचा आहे थोडक्यात डे घ्यायचा आहे. तारीख किती सांगितलेली आहे आपल्याला, 26 जानेवारी. बघा तारीख जेवढी आहे तेवढी तारीख जशास तशी घ्यायची आणि या सगळ्यांना आता भाग द्यायचा कितीनं, डायरेक्ट 7न भाग द्यायचा आहे. कितीने भाग द्यायचा आहे, 7न. आणि मग 7ने भाग दिल्यानंतर जी बाकी उरणार आहे ती बाकी म्हणजे तेवढे दिवस व आता वाराचा कोड काढायचा आहे. बघा 6 आणि 26 यांची बेरीज केली तरी 32 होणार आहे. त्याला 7न डिवाइड करूयात, मग 7 4, बरोबर का नाही, म्हणजे किती 7 4 जा 28, पण उरले किती, 4 उरले. आता मग 4 जी बाकी उरेल तो 4 हा आता दिवसाचा कोड घ्यायचा आहे, तो असणार आहे गुरुवार. बघा आणि मग 4 कोड कोणाचा आहे, गुरुवार. म्हणजे याचा अर्थ काय झाला, एक बघा लक्षात घ्या, 26 जानेवारी 1950 रोजी वार कोणता होता, तो म्हणजे गुरुवार. आता ही ट्रिक समजली का? काय करायचंय तर हे कोड लक्षात ठेवा. कोड आपण पाहिलेले आहेत आता. त्यानंतर बघा वर्षाचा कोड काढता आला, आता सेंचुरी कोड मंथ कोडसाठी तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे इथं बघा व्यवस्थितरित्या 0 3 3 6, पुन्हा मे महिन्याचा 1 1, त्यानंतर जून 4, जुलै 6, त्यानंतर ऑगस्ट 2, सप्टेंबर 5, ऑक्टोबर 0 आणि नोव्हेंबर 3 आणि डिसेंबर 5. आपण आता काय करायचं हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही काय कराल, 0 वाले महिने घ्या.
म्हणजे 0साठी कोणते कोणते आहेत? 1 जानेवारी आणि दुसरा आहे ऑक्टोबर. त्यानंतर दुसरा अंक आहे 3. बघा आता 3वाला घ्या. त्यानंतर 3वाले कोणते कोणते आहेत? फेब्रुवारी, त्यानंतर मार्च आणि त्याच्यानंतर नोव्हेंबर. हे 3 महिने आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतर 6वाले बघा, एप्रिल आणि जुलै हे 6 आहेत. त्यानंतर 4वाला पहा, 4वाला आपल्याला पाहायला मिळेल तो जून आणि आपल्याला जूनच पाहायला मिळतो 4. मे हा 1 तेवढाच आहे. त्यानंतर 2साठी ऑगस्ट तेवढाच आहे. लक्षात घ्या, काही काही महिन्याचे कोड हे सिंगल आहेत, तेवढेच कोड आहेत. त्यानंतर 5साठी आपण पाहिलेलं आहे डिसेंबर आणि सप्टेंबर हे 5 आहेत आणि मग बाकीचे तर ऑलरेडी झालेले आहेत. म्हणजे या कोडवरून आपल्याला काय करता येईल, महिन्याचा कोड आपल्याला लक्षात ठेवता आला पाहिजे. त्यानंतर आलेली जी काही समजा असेल त्याला थेट थेट आपल्याला तारीख जोडायची आहे आणि वाराचा कोड वापरून आपल्याला काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. ओके, तर मग आता आपण एक एक उदाहरण या ठिकाणी पाहूयात. आता 2 ऑक्टोबर, आता बघा महत्वाचे 5 प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय. 2 ऑक्टोबर 1869 म्हणजे रोजी कोणता वार होता आपल्याला माहित नाही. 1869 महात्मा गांधी जयंती, बरोबर का नाही? 2 ऑक्टोबरला आहे, पण त्यावेळेला होती का? त्यावेळेला 1869 मध्ये काय झालेलं आहे तुम्हाला माहिती कोणाला? 1869ला महात्मा गांधींचा जन्म झालेला आहे. तर बघा लक्षात, 2 ऑक्टोबर 1869ला. तर मग त्या दिवशीचा वार कोणता होता हे आपल्याला काढायचं आहे. तर काढताना मग काय करायचं आहे, ज्या आपण ट्रिक आत्ता दिल्या त्या ट्रिकनुसार काढायचं आहे. मग त्या ट्रिक कशा आहेत, आपल्याला अगोदर सेंचुरी कोड काढायचा आहे. तर सेंचुरी कोड काढत असताना मग आपल्याला अगोदर सेंचुरी कोड, आता आपल्याला वर्ष कोणतं 1800 विचारलंय, तर मग 1800ला सेंचुरी कोड किती आहे पटकन सांगा मला. 1800साठी सेंचुरी कोड, कोड गोळा करू अगोदर आपण. चला, त्यासाठी आहे 2, लक्षात राहू द्यायचं आहे. हां, 2 आहे. त्यानंतर आता इयर कोड काढायचा आहे. इयर कोड काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 69ला भाग देऊ 4ने. ओके, 4ने जर भाग दिला, 4 1 जा 4, त्यानंतर किती उरले 2, पुन्हा मग इथं 29 होतील, बरोबर का नाही? म्हणजे 4 7 जा 28, हे 17 आले आणि 17 प्लस 69 म्हणजे हेच 69ची ह्याची भाग बेरीज करायची असते. मग किती झाले ते थोडक्यात बघा, तर ते होणार 86, बरोबर का नाही? त्याला पुन्हा 7न भाग द्यायचा आहे. मग 7न भाग दिल्यानंतर पुन्हा बघा उरलेली जी असेल आता 7 1 जा 7, उरला 1 आणि मग हे 16 बनले. मग आता 7 2 जा 14. मग उरले किती? 14 म्हणजे आता 2 उरले, म्हणजे हा 2 काय झाला? इयर कोड झाला. चला, हा झाला सेंचुरी कोड CC. त्यानंतर इयर कोड YC, तो आहे 2 मिळाला. त्यानंतर आपल्याला मंथ कोड पाहिजे आहे, बरोबर का नाही? मग आपल्याला मंथ कोड काढायचा आहे. आपल्याला महिना विचारलेला आहे ऑक्टोबर. ऑक्टोबरचा मंथ कोड बघा, कुणीतरी सांगा मला, कोणत्या तरी महिन्याच्या सोबत आहे तो, सांगा पटकन. कोण सांगतं मला?
0.
0. Very good. ऑक्टोबरचा कोड हा 0 आहे. जानेवारीचा आणि ऑक्टोबरचा सेम कोड आहे. जानेवारी जर लीप वर्ष असेल तर 6 घ्यायचं आहे, इतर वेळेला ते 0 घेऊन टाकायचं आहे. चला, मग ऑक्टोबरचा महिना म्हणजे कोड मिळाला 0. आता आपल्याला वाराचा कोड काढायचा आहे, पण तो कसे तारीख घ्यायची ती आहे, ती म्हणजे डे घ्यायचा आहे, तो आहे 2. यांची बेरीज करा, 2 + 2 + 0 + 2 डिवायडेड बाय 7. आता मग बघा, आता या ठिकाणी काय होणार आहे, आपल्याला भाग जाणारच नाही. भाग जात नाही म्हणजे काय होणार मग 1 2 3 भाग बघा किती झाले, हे बेरीज 6 आली, म्हणजे इथे 6 बेरीज आली. भाग जातो का? नाही जात. म्हणजे डायरेक्ट मग 6 घ्यायचे. 6 कोड हा कोणत्या वारासाठी आहे? तर आपण सांगितलेलं आहे. पटकन कोण सांगतं?
शनिवार.
शनिवार.
येस, म्हणजे याचा अर्थ बघा उत्तर आपलं निघलेलं आहे शनिवार.
शनिवार.
2 ऑक्टोबर 1869 मध्ये वार होता शनिवार. ठीक आहे, ट्रिक कळाली का आता ही? पटकन जर आता हे उगं मी एक्सप्लेन करतोय म्हणून वेळ लागतोय, पण हे जर तुम्ही पाठ केलं ना तुम्हाला वेळ लागणार नाही. चला, त्यानंतर आताच जेव्हा मी नंदराजला प्रश्न दिलता 26 जानेवारी 1950 रोजी कोणता वार होता, परत एकदा फास्टमध्ये घेऊयात आता हे. चला, सेंचुरी कोड 1900चा सेंचुरी कोड पटकन सांगायचा आता मला. 0, पटकन पुढे जा, लवकर लवकर सांगा. चला, इयर कोड 50 आहे, 50 भागिले 4. बघा इयर कोड 50 भागिले 4, भाग कुठपर्यंत गेला? 12 पर्यंत गेला. मग हे 12 प्लस 50 आणि प्लस 62 अपॉन 7, बरोबर. आणि मग बाकी किती उरले? 6 उरणार आहे, बरोबर. आणि मग 6 इथं घ्यायचे, म्हणजे किती आला? हा झाला इयर कोड. चला, त्याच्यानंतर मंथ कोड घ्या, जानेवारीचा आहे, लीप इयर आहे का? नाही, मग डायरेक्ट 0 घेऊन टाका.
0.
आणि मग तारीख आहे 26.
0.
चला, तारीख 26 आहे, 26 आणि 6ची बेरीज येणार 32, आणि मग त्याला भाग द्या 7 न. आता मग किती झाले? 28 न भाग गेला, म्हणजे 28 पर्यंत गेला, 7 4 जा 28, बरोबर का नाही? पण उरले किती? उरले 4. 4 उरले म्हणजे 4 दिवसाचा वार, म्हणजे 4 हा कोड कोणता आहे? गुरुवारचा आहे. चला, समजलंय का आता हे? ओके, पुढे जाऊयात. आता 31 डिसेंबर 2000 रोजीचा वार कोणता होता? आता आपल्याला बघा लीप वर्ष आहे हे 2000, हे लक्षात राहू द्यायचं आहे. तर मग आपल्याला 2000चा कोड किती आहे? तर आपल्याला सगळ्यांना शतकाचा इयर कोड, सेंचुरी कोड आहे 6. बघा त्यानंतर इयर कोड आहे. इयर कोड तिथे आपल्याला 00 आहे. मग 00 जर असेल तर आपल्याला तिथं काय करायचंय, काहीच करायचं नाहीये, तसंच राहू द्यायचं आहे. कारण त्याला भाग जाणार नाही, काही नाही, कारण शून्याला भाग देता येत नाही, बरोबर. म्हणजे किंवा जरी भाग दिला तरी 0 0च येणार, बरोबर का नाही, या पद्धतीनं. आणि मग त्यालाही पुन्हा प्लस केला आपण तरीसुद्धा, म्हणजे इथं शेवटच्या 2 अंकामध्ये तरीसुद्धा काय होणार, ते 0च येणार. ठीक आहे, या ठिकाणी म्हणून 0. चला त्यानंतर आपला मंथ कोड आपल्याला घ्यायचा आहे. डिसेंबर महिन्याचा जो मंथ कोड असेल तर तो डिसेंबरचा मंथ कोड किती असणार आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे.
5.
डिसेंबर आणि सप्टेंबरचा मंथ कोड 5 आहे.
5.
गुड. आता तारीख आहे ती म्हणजे 31. बघा मग आता यांना डिवायडेड बाय 7 करा. 6 आणि 5 11, 11 आणि हे 31 किती झाले 42 डिवायडेड बाय 7. मग बघा यांना भाग गेला हो, बघा इथं भाग गेलेला आहे, म्हणजे इथं बाकी काहीच राहत नाही, 0 राहते बाकी.
शनिवार.
म्हणजे याचा अर्थ बाकी जर 0 असेल तर 0 कोड हा कोणाचा आहे, तो रविवारचा आहे.
रविवार. रविवार.
म्हणजे या दिवशी रविवार होता, हे लक्षात घ्यायचं आहे.
रविवार.
चौथा प्रश्न या ठिकाणी आहे तो म्हणजे 1 जानेवारी 2100 रोजी कोणता वार असेल? 1 जानेवारी 2100 रोजी कोणता वार असेल तर आपल्याला काढायचा आहे. तर 2100चा सेंचुरी कोड काढायचा आहे, तो कोड आपल्याला माहिती पाहिजे, तो आहे 4, बरोबर. चला त्यानंतर इयर कोड काढायचा आहे, पुन्हा डबल 0 आलेले आहे, म्हणजे डायरेक्ट 0 लावून टाकायचा. त्यानंतर बघा पुढे आपल्याला सांगता येईल, आपल्याला मंथ कोड काढावा लागेल. आता मग मंथ कोड काढायचं म्हणलं इयर कोड झाला तर मंथ कोड काढायचा आहे. जानेवारी 2100, इथं लीप वर्ष आहे, हे लक्षात राहू द्यायचं, मात्र लीप वर्ष आहे.
0.
जानेवारीला जर लीप वर्ष असेल तर कोड काय घ्यायचा, तर 6 घ्यायचा. त्यानंतर तारीख आहे ती म्हणजे 1 आणि मग यांना डिवाइड करा 7 न. बघा 4 आणि हे किती झाले, 4 6 10 आणि हे 1 11, मग 11 अपॉन 7, मग 7 1 7, बरोबर. बाकी किती उरली, बाकी किती उरली तर 4 बाकी उरते. 4 हा वार कोणता आहे इथं, गुरुवार.
गुरुवार.
पण इथं ऑप्शन आहे का नाही, म्हणजे इथं ऑप्शन दिलेलं नाही, हे ऑप्शन चुकीचं आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे. आपली ट्रिक बरोबर आहे, काळजी करायचं कारण नाही. त्यानंतर बघा 15 ऑगस्ट 2047 आपल्याला इयर कोड काढायचा आहे. 2000चा इयर कोड किती आहे आता सांगा पटकन, आपण मगाही पाहिलेला आहे. चला सांगा पटकन.
6.
2000, 2000 व गुड 6 आहे, तर 6 प्लस इयर कोड काढूयात आपण आता. 47 डिवायडेड बाय, पुन्हा आपल्याला 4 भाग द्यायचा आहे त्याला, बरोबर का नाही. मग 4 जर भाग दिला तर किती किती भाग जाईल आता मग 11 पर्यंत जाईल. बाकी उरले किती? 3 उरते बाकी 44 नंतर. मग 3 प्लस 47 यांची बेरीज करायची, ती झाली 50. त्याला डिवाइड करा 7नं आणि मग 7 बाकी पुन्हा उरणार 1, म्हणजे इथं किती आला 1. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल, इथे बघा मंथ कोड घ्यायचा आहे. आता मंथ आहे ऑगस्ट आणि ऑगस्टचं हे लक्षात राहू द्यायचं आहे. ऑगस्टमध्ये काय आहे, त्याचा कोड आहे 2 बघा.
2.
आणि मग 2 कोड घ्यायचा आहे आणि तारीख आहे 15, तर 15 तारीख जशाच तशी घ्या. मग 6 1 7, 7 2 9, 9 आणि 15 किती झाले 24, बरोबर का नाही? 24 आणि डिवायडेड बाय काय करायचे 7. मग इथं काय करायचं, 3 उरतील बाकी, 7 3 जा 21. मग वर बाकी किती उरले, 3 उरले. मग 3 कोड कोणत्या ह्याचा आहे,
बुधवार.
बुधवार. तर याच्यात सुद्धा याही ठिकाणी ते ऑप्शन नाही आहे, म्हणजे हे लक्षात घ्यायचं आहे. तर बुधवार आहे. तर कधी कधी कमी जास्त ऑप्शनमध्ये होऊ शकतं, परंतु हे लक्षात घ्या, या ट्रिकनुसार आपण जायचं आहे. या ट्रिकनुसार उत्तर आपले निघतात. ठीक आहे. या पद्धतीनं मी आत्ता होमवर्कमध्ये तुम्हाला असे 10 प्रॉब्लेम देतो सॉल्व्ह करायला. ते काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. सर्वांना ही ट्रिक समजली का आज?
यस.
गुड. तर या ठिकाणी थांबूयात मग आता.
Yes.